तर भावांनो, welcome आपल्या 10 दिवसाच्या ADAS सिरीजमध्ये. इथे आपण रोज एक ADAS feature simple Marathit समजून घेणार आहोत. नो टाइमपास, फक्त रिअल माहिती. आज Day 1, Adaptive Cruise Control. हायवेवर drive करत असताना इमॅजिन करा, तुम्ही फक्त स्टेअरिंग पकडलाय आणि तुमची गाडी स्वतः समोरच्या गाडीप्रमाणे स्पीड ॲडजस्ट करते. भारीच ना? याला म्हणतात Adaptive Cruise Control, short फॉर्ममध्ये ACC. Normal cruise control फक्त सेट केलेली स्पीडवर होल्ड करतो, पण ACC थोडा स्मार्ट आहे. समोरची गाडी किती वेगाने चालली आणि किती डिस्टन्सवर आहे हे रडार आणि कॅमेराने कारला कळतं आणि मग तुमची कार आपोआप स्लो किंवा फास्ट होते, तेही सेफ डिस्टन्स ठेवून. समजा तुम्ही 100वर गाडी चालवताय आणि समोरची गाडी अचानक 80वर आली, तर तुमची कार पण हळूच 80वर येईल. रस्ता परत रिकामा झाला की गाडी तुमच्या सेट स्पीडवर परत येईल. सो लॉंग ड्राईव्हवर खूप जास्त आराम पडतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ACC म्हणजे ऑटो पायलट नाही. स्टेअरिंग सोडून हिरो बनायचं नाही. हेवी रेन, खराब मार्किंग्स आणि अचानक कट यात सिस्टीम कन्फ्यूज होऊ शकते. म्हणजे सिम्पल, ड्रायव्हर कंट्रोल नेहमी तुमच्याकडेच, ACC फक्त तुम्हाला मदत करेल. पण हो, सेफ्टी आणि कम्फर्ट दोन्ही नेक्स्ट लेवल. हा होता डे 1. उद्या भेटू डे 2 मध्ये एका आणखी जबरदस्त ADAS feature सोबत. अशाच व्हिडिओसाठी आताच फॉलो करा.